सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी,
झाडे वाचवा, झाडे वाचवा. दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, तपोवन वाचवा, तपोवन वाचवा.
दादागिरी नहीं चलेगी. झाडे वाचवा,
तपोवनातील 1825 झाडे तोडण्याचा निर्णय nashik महापालिकेने साधुग्राम जागेसाठी घेतलाय. त्याचे तीव्र पडसाद शहरात उमटले आहे. पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमींनी त्यावर जोरदार हरकत नोंदवत आंदोलने सुरू केली आहे. मात्र महापालिका आपल्या निर्णयापासून हटत नसल्याने nashik रोडमधील कोविड योद्धा फाउंडेशन, माझं नेहरू नगर परिवार यासारख्या सामाजिक संस्थांनी 5 दिवस लाक्षणिक उपोषण आज दिनांक 10 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजेपासून सुरू केलंय. विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर या आंदोलनाचा प्रारंभ होताच वृक्षप्रेमींनी पाठिंबा देऊन केला आहे. गौतम पगारे, नितीन चंद्रमोरे, विशाल तेजाळे यांच्या उपस्थितीत हे आंदोलन होत असून मनपा आणि राज्य सरकारने वृक्षतोडीचा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा आंदोलनाची व्याप्ती वाढविण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिलाय. या आंदोलनात विलास मोरे, मनोज गायकवाड, राजेश वाघ, सुरेश निकम, दत्ता दंडगव्हाळ, अमोल पगारे, नितीन काळे, मनोज सोनार, अनिल बोहोत, विनीत सातपुते यांच्यासह अनेक वृक्षप्रेमी सहभागी झाले.
नमस्कार नाशिककर. तपोवन वाचवा, झाडे वाचवा. झाडाचं काय महत्व आहे हे आज सकाळपासून जेव्हा इथे बसलोय तेव्हा उन्हाच्या झळा लागत होत्या आणि आत्ता थोडी झाडाची जशी आमच्या सावली डोक्यावर पडली तेव्हा कळालं झाड हे आपल्यासाठी किती महत्वाचं आहे. आज लोक गाडी लावण्यासाठी झाडाचा शोध घेतात, उभं राहण्यासाठी झाडाचा शोध घेतात, पाऊस आल्यावर झाडाचा शोध घेतात. एवढं सगळ्यांना झाडाचं महत्व माहीत असून सुद्धा आज तपोवनामधील 1800 झाडात कत्तली करण्यामागे डाव रचलेला आहे आणि हा डाव आम्ही हाणून पाडू, एकही झाड तोडू देणार नाही.
तपोवन वाचवा, झाडे वाचवा यासाठी फार मोठी मोहीम हाती घेतलेली आहे nashik शहरामध्ये. आज आम्ही nashik रोडमधनं या ठिकाणी लाक्षणिक उपोषण या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये माझं नेहरू नगर म्हणून आमचा एक मोठा ग्रुप आहे. त्या नेहरू नगरचे जे सगळे सदस्य या ठिकाणी आले, त्यांनी या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिलाय. एवढंच म्हणायचं आहे मित्रांनो, ते झाड वाचलं म्हणजे आईचा जो पदर असायचा लहानपणी आपल्या डोक्यावर आईचा जो पदर असायचा, ती सावली आपल्याला ती मिळायची, परंतु ती म्हणजे हेच झाड आपलं आईची हत्या करायचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत आहे. ती कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आपल्याला nashik शहर जर बघितलं, यापूर्वी मी साधारण आता हा तिसरा माझा कुंभमेळा आहे. याच्या अगोदर बघायचो nashik शहरात जात असताना मोठमोठे झाडं या ठिकाणी असायचे. आता ही वनराई पूर्ण ते पूर्ण nashikमधून नामशेष होत चाललेली आहे. तर आता एकच विनंती आहे की हे कुठंतरी वाचलं पाहिजे. सिमेंटाचं जंगल या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात वाढू लागलेलं आहे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे. बिबटे या शहरामध्ये येऊ लागलेले आहेत, त्यामुळं आपल्याला वनराई फार महत्वाची आहे. रामाने इथं वनवासासाठी आले होते, का आले होते? कारण या ठिकाणी वनराई फार मोठ्या प्रमाणात होती. आज की कंप्लीट नामशेष करण्याचा प्रयत्न करत आहेत. काही लोक यासाठी संघटना या ठिकाणी धावलेल्या आहेत, या थांबल्या पाहिजे. यासाठी आम्ही इथं लाक्षणिक उपोषणाला आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
झाडे वाचवा ही मोहीम फार जोरात चालू आहे आणि तपोवन हे इतिहासकालीन आहे, ते असं झटकन नामनुष्य करता येणार नाही आणि आम्ही करून देणार नाही.
चल, धन्यवाद.
आमच्या मागे आज संपूर्ण nashik शहर, जिल्हा, महाराष्ट्रातील सर्व लोक उतरलेले आहे आणि यांचा डाव आम्ही हाणून पाडू, हाणून पाडू. तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी,
झाडे वाचवा, झाडे वाचवा. दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.